रावेर Jalgaon लोकसभा उमेदवारांच्या घोषणा विषयांसह राज ठाकरेपर्यंतच्या विषयांवर नामदार गिरीश महाजन यांनी Jalgaon भेटीत पत्रकार परिषदेत आपली मतं स्पष्टपणे सांगितलीत. बघूया प्रत्यक्षातच काय म्हटलेत नामदार गिरीश महाजन. रावेर लोकसभा मतदारसंघात रक्षा खडसेंखेरीज एवढी स्पर्धा नसली तरी Jalgaon मतदारसंघात मोठी स्पर्धा असून आमच्याकडे असलेल्या पद्धतीनुसारच नाव जाहीर होतील असे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी EBM न्यूजशी बोलताना सांगितले.
सांगितलं की इथे रावेर तालुक्यात 2-3 नावं आहेत, त्याच्यामध्ये आमच्या रक्षा खडसे खासदार आहेत त्यांचं नाव आहे, त्याच्यामध्ये आमचे अजय भोळे म्हणून भुसावळचे आहेत त्यांनी मागणी केलेली आहे, हरिभाऊ जावळे जे मागच्या वेळी खासदार आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. तिथे काही फार कॉम्पिटिशन नाही आहे, तिथे फार असं आम्हाला काही संकट नाही मोठं. परंतु Jalgaon लोकसभा मतदारसंघामध्ये 12-14 नावं आहेत, 14-15 नावं असतील मला वाटतं जवळपास, आणि ते सगळे एकाहून एक सगळे मोठे पदाधिकारी आहेत, पक्षाचे कार्यकर्ते आहेत, काही नवीन लोक त्याच्यामध्ये आहेत मागणी करणारे. तसं 15 जणांची मोठी यादी त्या ठिकाणी आमच्याकडे आहे आणि त्यामुळे आम्हाला तिथे निश्चित विचार करावा लागणार आहे की कुणाला तिकीट द्यावं कुणाला नाही. परंतु आमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणेच ही नावं त्या ठिकाणी जाहीर होती.
Jalgaon लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदारांच्या उमेदवारीबाबत विचारले असता आमच्या राज्य व केंद्रावरील निवड समितीच्या निर्णयावर उमेदवार निवडीची नावं जाहीर होतील असेही नामदार महाजन म्हणालेत.
मला आता काही सांगता येणार नाही. इथे आमची निवड समिती आहे, राज्यावरची आहे, केंद्रावरची आहे, दोन्ही ठिकाणी.
नाही भाऊ, विद्यमान
तिकडे पण विद्यमान खासदार आहेत, इकडे पण विद्यमान खासदार आहेत, पण शेवटी निर्णय हा केंद्रीय निवड समिती जी आहे तीच आमची या ठिकाणी घेईल आणि त्यानंतरच हे नावं फायनल होतील.
भाऊ, प्रश्न
लोकसभा निवडणुकीत तुमच्या घरातच साधना महाजनांचं नावही चर्चेत आहे असं विचारलं असता नामदार महाजन यांनी स्पष्ट सांगितलंय की माझ्याखेरीज माझ्या घरातील कोणीही लोकसभा विधानसभेची निवडणूक लढणार नाही. साधना महाजन फक्त नगरपालिका क्षेत्रापर्यंतच मर्यादित असल्याचे ते म्हटलेत.
उमेदवार म्हणून प्रोजेक्ट करू शकतात.
मी आधीच सांगितलं की ज्यावेळेला MLCचं इलेक्शन मागच्या वर्षी या ठिकाणी झालं त्यावेळेला ते बिनविरोध आपण केलेलं होतं. त्यावेळेला मला वरुण श्रेष्ठींनी सांगितलं होतं, खाली कार्यकर्ता आग्रह होता की साधना महाजन माझी पत्नी आहे, तिला विधान परिषदेवर पाठवा, पण मी त्यावेळेला सपशेल नकार त्या ठिकाणी दिलेला होता. आता पुन्हा मी सांगतो, वर्तमानपत्रामध्ये बातम्या येत आहेत, कुठेतरी आपल्या चॅनलवर चालवले जात आहेत, परंतु मी पुन्हा आपल्याला सांगेल की माझ्या घरातून माझ्याशिवाय कोणी निवडणूक लढवणार नाही, म्हणजे आमदारकीची नाही, खासदारकीची नाही. ठीक आहे, मतदारसंघ बघावा लागतो, जिल्ह्यात फिरावं लागतं, म्हणून नगरपालिकेपर्यंत साधना माझ्या सीमित आहे. ती आता तिसऱ्यांदा नगराध्यक्ष त्या ठिकाणी झालेली आहे, 3 वेळा जिल्हा परिषद सदस्य त्या ठिकाणी होती, परंतु मतदारसंघापुरतं मी सीमित ठेवलेलं आहे. परंतु मला 2 मुली आहेत, त्यांचा कुठे राजकारणाशी संबंध नाही आहे, मी त्यांना कुठे राजकारणात आणणार नाही आहे, हे मी आधीच स्पष्ट केलेलं आहे. साधना महाजन सुद्धा नगरपालिका क्षेत्राच्या बाहेर त्या ठिकाणी कधी निघणार नाही. त्यामुळे लोकसभेला निवडणूक किंवा विधानसभेला किंवा विधान परिषदेमध्ये ह्या सपशेल अफवा आहेत. मी पुन्हा आपल्याला सांगेल की माझ्या घरातून मी आणि पत्नी आम्ही दोघंच घरी असतो, मुली दोन्ही पुण्याला असतात, परंतु साधना महाजन कधीही विधानसभा लोकसभेची उमेदवार नाही.
राज ठाकरेंचं भाषण हे आमच्या दृष्टीने अदखलपात्र असल्याचं नामदार गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे. राज ठाकरेंचं निवडणुकांमधील झिरो पण लक्षात घेता ते आता फक्त करमणूक केंद्र बनलंय, अशी खरपूस टीकाही नामदार गिरीश महाजनांनी राज ठाकरेंवर केली आहे. भारतीय जनता पार्टीवर, मोदींवर राज ठाकरे सातत्याने टीका करत आहे. याविषयी पत्रकारांनी नामदार महाजनांना विचारले असता त्यांनी ही स्पष्टोक्ती केली.
असं त्यांनी म्हटलं, यावर आपली काय प्रतिक्रिया?
मला वाटतं राज ठाकरे त्याचं भाषण हे माझ्या मते, आमच्या मते नॉन कॉग्निजेबल आहे, अदखलपात्र आहे. मला वाटतं ते एवढी भाषणं करतात आणि बोलतात त्यापेक्षा त्यांनी एखाद दुसरा खासदार निवडून आणून दाखवावा. बोलायला काय लागतं, देऊ नका म्हणायला काय लागतं, पण माझ्या पक्षाला द्या, मला द्या आणि निवडून आणायला फार मोठं धारिष्ट लागतं. आज दुर्दैवाने त्याचं विचार तर 283 मध्ये विधानसभेमध्ये कोणी नाही आहे, 78च्या विधान परिषदेमध्ये त्यांचं कोणी नाही आहे, कोण आहे त्यांचं, कोणीच नाही आहे. आणि मग आतापर्यंत मी लोकसभेला उभं राहणार कुठे आहे? आता सपशेल त्यांची माघार झालेली आहे. आता फक्त करमणूक केंद्र त्यांचं काय आहे, येतात भाषणं देत आहेत. परवा माननीय मुख्यमंत्री मोदींनी सांगितलं की ते फक्त बारामतीची स्क्रिप्ट वाचून दाखवत आहेत आणि तसंच चाललेलं आहे, त्यांचं तसंच चाललेलं आहे. पण तुम्हाला वाटतं की लोक तेवढ्यापुरतं ऐकतात, करमणूक करतात, अन्यथा त्यांना काहीतरी रिझल्ट मिळाला असता राज्यामध्ये, एखाद दुसरी जागा त्यांची आली असती विधानसभेला, एखादी महापालिका आणली असती, काहीच नाही त्यांचं. त्यामुळे फार दखल घेण्यासारखं काही त्यांचं म्हणणं आहे असं आम्हाला तर अजिबात वाटत नाही आणि मतदारांनाही वाटत नाही.